Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास चैत्र पौर्णिमेसंबंधी माहिती जाणून घेणार आहोत. त्यातली त्यात उद्या शनिवार आहे आणि मुख्य म्हणजे hanumanjayanti आहे. तर ह्या दिवशी आपल्याला आपल्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी किंवा कर्जापासून मुक्तता मिळण्यासाठी, शारीरिक मानसिक व्याधींपासून मुक्तता मिळण्यासाठी काय उपाय करायचे आहे, काय सेवा करायची आहे आणि दिवसभरामध्ये आपली दिनचर्या कशी ठेवायची आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पाहत राहा. त्यासोबतच पितृदोष, वास्तुदोष दूर करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे देखील आजच्याच व्हिडिओमध्ये आपल्याला समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर चला जाणून घेऊया. तर बघा, उपाय, सेवा जी काही कामं आहे ती जाणून घेण्यापूर्वी आपण पौर्णिमा प्रारंभ आणि पौर्णिमा समाप्ती कधी आहे हे बघूया. तर बघा, उद्या शनिवार hanumanjayanti देखील आहे आणि त्यातली त्यात हा जो दिवस आहे तो शनिवारचा दिवस चालून आलेला आहे. त्यामुळे हा जो योग आहे तो शुभ योग मानायचा आहे आणि ह्या दिवशी भरपूर सेवा करायच्या आहे. तर पौर्णिमा प्रारंभ जो आहे तो पहाटे तीन वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. तर पौर्णिमा समाप्ती जी आहे ती तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवारच्या दिवशी पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनी होणार आहे. तर उद्याचा दिवस आपल्याला महत्त्वाचा आहे. उद्याच्या दिवशीच आपल्याला सत्यनारायण देखील करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये जसं आपण दर पौर्णिमेला करतो तशाच पद्धतीने सत्यनारायण करायचं आहे. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आता कुठली कामं, कुठल्या सेवा आणि कुठले उपाय करायचे हे देखील बघूया. तर उद्या सगळ्यात अगोदर अगदीच ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. प्रत्येकाला दररोज तर शक्य होत नाही, पण उद्याच्या दिवशी आपल्याला उठायचंच आहे. कारण जो कोणी हनुमंताची सेवा ब्रह्ममुहूर्तावर करणार आहे त्याला त्याचं फळ द्विगुणित रूपाने मिळणार आहे. त्यामुळे उद्या ब्रह्ममुहूर्तावरच उठायचं आहे. अगदीच तीन साडेतीनला उठा असं नाही, पण पाच साडेपाचला जरी आपण उठलो तरीही आपली भरपूर सेवा सकाळी सकाळी होऊन जाणार आहे. सकाळची जी वेळ असते ती अतिशय सकारात्मक असते. आपण जी काही सेवा करतो, जे काही मागणं मागतो ते बरोबर ब्रह्मांडापर्यंत पोहोचतं आणि त्या इच्छा आपल्या लवकरात लवकर पूर्ण होतात. म्हणून आपल्याला लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पौर्णिमेमुळे थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. या व्यतिरिक्त शनिवार आहे त्यामुळे तुम्ही काळे तीळ देखील टाकू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. ते झाल्यानंतर घरामध्ये हळदीचं पाणी शिंपडायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे, गंगाजल असेल तर ते शिंपडायचं आहे आणि घर अतिशय पवित्र असं करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला आपला मुख्य दरवाजा देखील स्वच्छ करून घ्यायचा आहे. तिथे आपल्याला आपल्या उंबरठ्यावर स्वच्छ करून घेतल्यानंतर हळदीचं लेपन करायचं आहे आणि तिथे एक दिवा लावायचा आहे. दिवा लावताना आपल्याला त्या दिव्याखाली दोन विड्याची पानं ठेवायची आहे. अगदीच वेळेवर व्हिडिओ बघत असाल, नसतील पानं तर हरकत नाही, मग तुम्ही एका प्लेटमध्ये स्वस्तिक काढू शकतात. त्यावर हळदी कुंकू अक्षता अर्पण करून त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याची जी वात आहे ती मात्र आपल्याला कलाव्याची करायची आहे हे लक्षात घ्या. नसेल तर मग कापसाला थोडं तुम्ही कुंकवाचं बोट लावून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही सकाळी हा दिवा मुख्य दरवाजाच्या ठिकाणी आपल्या चोंभट आहे तिथे लावायचा आहे. ते करून झाल्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला शुभ लाभ लिहायचा आहे आणि स्वस्तिक काढायचा आहे. हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सगळं करून झाल्यानंतर काही ठिकाणी देखील आपल्याला स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे. त्यातली त्यात आपण स्वस्तिक कुठे कुठे काढायचं तर मुख्य म्हणजे आपल्या किचनमध्ये आपली जी काही टाईल्स आहे किंवा आपली जी शेगडी आहे तिथे स्वस्तिक काढायचं, तुळशी मातेजवळ काढायचं, तिजोरी असेल तर तिथे काढायचं, देवघराजवळ काढायचं, अशा प्रत्येक ठिकाणी जी आपली महत्त्वाची जागा मानली जाते तिथे तिथे आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. कारण स्वस्तिक म्हटलं तर मांगल्याचं प्रतीक आहे. त्यानंतर बघा हनुमानाची कुठली सेवा करायची आहे तर आपल्याला सकाळी अकरा वेळेस हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, विद्यार्थी असू द्या, प्रत्येकाने अकरा अकरा वेळेस, आता घरातील फक्त एकानेच करायचं का तर नाही, प्रत्येकाने कमीत कमी अकरा वेळेस म्हणण्याचा प्रयत्न करा. अगदीच तुम्हाला खूपच अजिबातच वेळ नाही तर मग तुम्ही एकदा म्हटलं तरीही चालेल, पण अकरा वेळेस म्हणण्याचा प्रयत्न करा. अकरा वेळेस हनुमान चालिसा म्हणायची आणि त्यानंतर जर तुमची कर्जाची समस्या असेल तर ऋणमोचन जे मंगलस्तोत्र आहे ते म्हणायचं, ते तुम्हाला गुगलवर बघायला मिळतं, ते तीनदा म्हणायचं. अशा पद्धतीने ही सेवा तुम्हाला उद्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर करायची आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर जी काही तुमची देवपूजा असणार आहे ती करून घ्यायची आहे. पौर्णिमा असल्यामुळे माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्यावर अभिषेक करायचा आहे, नसेल फोटो असेल तर तो फोटो पुसून घ्यायचा आहे. कुलदेवीचा टाक असेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अभिषेक नक्कीच करता येईल. तर अशा पद्धतीने पौर्णिमेची तिथी देखील आपल्याला अशा पद्धतीने साजरी करायची आहे. ते झाल्यानंतर बघा आपल्याला उद्याच्या दिवशी केशरी रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. केशरी रंग, लाल रंग, भगवा रंग हा जो काही रंग तुमच्याकडे म्हणजे थोडासा मिळता जुळता असेल तर त्या पद्धतीचे कपडे उद्या घालण्याचा प्रयत्न करा. नसतील तर हरकत नाही, पण अशा पद्धतीचेच कपडे घालण्याचा प्रयत्न करा. ते नसतील तर मग शक्यतो तुम्ही काळ्या रंगाचे कपडे परिधान करणं टाळा, ही तरी गोष्ट आपण नक्कीच करू शकतो. ते झाल्यानंतर बघा आपल्याला वास्तुदोष घालवण्यासाठी किंवा पितृदोष घालवण्यासाठी काय करायचं आहे तर दही भात जो आहे तो दही भात दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. कावळ्यासाठी दक्षिण दिशेला अशा पद्धतीचा दही भात ठेवायचा आहे. त्या ठिकाणी गोल असं मंडल करायचं आणि पितृ आपले जे पित्र आहे त्यांना आमंत्रित करायचं. त्यानंतर त्या ठिकाणी ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं. अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय पितृदोष दूर करण्यासाठी करायचा आहे. दह्याचे दही भाताचे जे उपाय आहे ते विविध प्रकारचे आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकतात. तर अशा प्रकारे दही भाताचा उपाय देखील तुम्ही करू शकतात. आपल्या मुख्य दरवाजावरून दही भाताचा उतारा केला तरीही चालणार आहे. फक्त उतारा केल्यानंतर हा दही भात कुठेही रस्त्यामध्ये अधेमध्ये टाकू नका. आपली अडचण काढायची आणि दुसऱ्यांवर कोणावर तरी ढकलायची हे बरोबर नाही. म्हणून हा दही भात ठेवताना नेहमी एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवायचा, जेणेकरून तिथे कुत्रं मांजर येऊन ते खाऊन घेईल, कोणाच्या पायंदळी पडणार नाही किंवा कोणी ते ओलांडणार नाही आणि आपल्याकडून एक पापही घडणार नाही. त्यामुळे आपल्या समस्या सोडवण्यासाठी उपाय नक्कीच करा, पण त्याने दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची देखील विशेष काळजी घ्या. त्यानंतर बघा, आपल्याला हनुमानाला एक वस्तू अर्पण करायची आहे. ती कुठली, तर हनुमानाला आपल्याला रुईच्या पानांचा जो हार आहे तो अर्पण करायचा आहे किंवा पिंपळाची जी पानं असतात त्याचा हार जरी तुम्ही अर्पण केला तरीही चालणार आहे. पण ते करत असताना त्यावर श्रीराम लिहायचा आहे आणि अकरा पानं आपल्याला ती घ्यायची आहे. अशा पद्धतीने तो हार हनुमानाला अर्पण करायचा. या व्यतिरिक्त लवंगाची माळ देखील हनुमानाला अर्पण केली जाते. तर तुम्ही लवंगा अकरा घ्या, एकवीस घ्या, एकावन्न घ्या, पण अशा पद्धतीची माळ तुम्ही हनुमंताला नक्कीच अर्पण करू शकतात. आता हनुमंताला नैवेद्य काय दाखवावा, तर जे बुंदीचे लाडू असतात ना, मोतीचूर लाडू, ते हनुमानाला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही हा एक नैवेद्य दाखवू शकतात. या व्यतिरिक्त चणा डाळ, गूळ हे देखील तुम्ही हनुमानाच्या मंदिरात ठेवू शकतात किंवा जर तुम्हाला दानधर्म करण्याची इच्छा असेल तर अशा पद्धतीच्या लाल रंगाच्या ज्या वस्तू आहेत त्या दान करू शकतात. कारण हनुमानाला जर आपण लाल रंगाचा प्रसाद म्हणून आपण दिला किंवा लाल रंगाच्या वस्तूंचं दान केलं तर आपली कर्जापासून मुक्तता होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे हा छोटासा उपाय देखील तुम्ही नक्कीच करून बघा. त्यानंतर बघा, आपल्या इच्छापूर्तीसाठी देखील हनुमंताला एक आपण श्रीफळ अर्पण करू शकतो. ते श्रीफळ हातात घ्यायचं, त्यावर ओम हनुमंते नमः हा मंत्र म्हणायचा, हनुमान चालीसा म्हणायची, रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आणि हे नारळ हनुमंताच्या मंदिरामध्ये अर्पण करायचं. त्या अगोदर आपली इच्छा सांगायची. बघा, इच्छापूर्तीसाठी हा देखील अतिशय सोपा आणि प्रभावी असा उपाय आहे, तर तुम्ही असं देखील करू शकतात. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला देखील आपल्याला एक गोष्ट अर्पण करायची आहे. ती कुठली, तर अन्नपूर्णा मातेला आपल्याला एक धान्य अर्पण करायचं आहे. मग ते कुठलंही तुम्ही घेऊ शकता, तांदूळ, गहू जे काही तुमच्याकडे असणार आहे किंवा सप्तधान्य एकत्र करून घेतलं तरीही चालणार आहे, पण हे आपल्याला अर्पण करायचं आहे. या व्यतिरिक्त धने देखील आपण अर्पण करू शकतो. धन्यांचं महत्त्व धनत्रयोदशीच्या दिवशी आपण नेहमीच जाणतो, पण तुम्ही अधूनमधून मंगळवारच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला अशा प्रकारचे धने अर्पण केले तर अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहणार आहे आणि आपली घराची भरभराट होण्यासाठी देखील मदत मिळणार आहे. अन्नपूर्णा माता आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्या घरामध्ये अन्नधान्यांची कमतरता कधीही भासत नाही, त्यामुळे तुम्ही हे नक्कीच करू शकतात. त्यानंतर बघा, घरामध्ये जर सातत्याने एखादी व्यक्ती आजारी पडत असेल किंवा लहान बाळ असेल, त्याला कायम कोणाची ना कोणाची दृष्ट होत असेल तर तुम्ही ह्या व्यक्तीवरून देखील दही भाताचा उतारा करू शकतात किंवा थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे, ते ओवाळायचे आहे सात वेळेस आणि ते उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहे. हा देखील अतिशय प्रभावी उपाय आहे. उतरवताना थोडेसे तीळ घ्यायचे आहे, खूप मूठभर घ्यायचे नाही, अगदी दोन चार दाणे जरी हातामध्ये आले तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे काळे तीळ घेऊन आपण जर त्या बाळाची किंवा एखाद्या आजारी व्यक्तीची दृष्ट काढली तर ती निघून जाण्यासाठी देखील मदत मिळत असते. पण ते जे तीळ आहे ते आपल्याला उत्तर दिशेकडे फेकायचे आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर उद्याच्या दिवशी गाईला देखील चणा डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. असं केल्याने देखील कर्जापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळत असते. आता हनुमान जयंतीला माकडांना देखील नैवेद्य ठेवला जातो किंवा प्रसाद दिला जातो. पण आता प्रत्येक ठिकाणी आपण ह्या गोष्टी नाही करू शकत. जर तुम्हाला ते करणं शक्य झालं तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण आपण देवस्थानी जातो तेव्हा अशा ठिकाणी माकडांची संख्या भरपूर मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. पण आपल्या गावामध्ये किंवा शहरामध्ये माकड दिसणं हे सहजासहजी शक्य नाही, त्यामुळे हरकत नाही, मग आपण गाईला देखील नैवेद्य देऊ शकतो. पण जर तुम्ही कुठे देवस्थानी जाणार असाल आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला माकड दिसलं तर नक्कीच त्यासाठी तुम्ही गूळ वगैरे किंवा केळी वगैरे प्रसाद म्हणून देऊ शकता. तर अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी उद्याच्या दिवशी करून बघा आणि त्याचा जो काही लाभ मिळतो ते तुम्ही नक्कीच पुढच्या हनुमान जयंतीपर्यंत अनुभवू शकतात. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर तेही तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री swamisamarth. जय जय swamisamarth. धन्यवाद.